नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
Jalgaon शहरातील प्रसिद्ध धैर्यम प्युअर व्हेज रेस्टॉरंटचा जुलै महिन्यातील 19 तारखेला चौथा वर्धापन दिन येत आहे. दरम्यान या वर्धापन दिनानिमित्त रेस्टॉरंटतर्फे आपल्या ग्राहकांसाठी विशेष ऑफर आणण्यात आली आहे. यात खास खवय्यांसाठी विशिष्ट कूपन तयार केले असून ग्राहकांना भोजनावर विशेष सवलत दिली जाणार आहे. या संदर्भात धैर्यम प्युअर व्हेज रेस्टॉरंटचे संचालक डॉक्टर दीपक पाटील यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीपक पाटील. मी धैर्यम प्युअर व्हेज रेस्टॉरंट व AC banquet halls या संस्थेचा संचालक आहे. आम्हाला येत्या 19 जुलैला 3 वर्ष पूर्ण होतात आहे. आमच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही आमच्या ग्राहकांसाठी एक खास सप्रेम भेट घेऊन आलेलो आहे. मागच्या 3 वर्षात आम्हाला आमच्या ग्राहकांनी जे प्रेम दिलं, आमचं मल्टी क्युझिन रेस्टॉरंट आणि आमच्या AC banquet हॉल्ससाठी जे काय आम्हाला प्रेम मिळालं, त्याचा एक छोटासा परतफेड म्हणून आमचा प्रयत्न आहे. त्याच्यासाठी आम्ही एक स्पेशल डिस्काउंट कूपन घेऊन आलेलो आहे. आमच्या रेस्टॉरंटला व्हिजिट करणाऱ्या ग्राहकांना हे कूपन आणि या स्कीमबद्दल माहिती मिळेलच. हे कूपन आपल्याला मिळाल्यास आमच्याकडे येऊन नक्की आमच्या सेवेचा फायदा घ्या. धैर्यम प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि AC banquet hall यातर्फे आम्ही आपले शतशः ऋणी आहोत.
धैर्यम प्युअर व्हेज रेस्टॉरंटच्या संपूर्ण टीमने आपल्या ग्राहकांना तृप्त करण्याचा प्रयत्न सातत्याने केला असून खवय्यांच्या क्षुधा तृप्तीमुळे ग्राहकांच्या कायम पसंतीचे रेस्टॉरंट ठरले आहे. शहरातील कोर्ट चौकापासून 5 मिनिटांच्या अंतरावर असलेल्या धैर्यम प्युअर व्हेज रेस्टॉरंटला आपणही भेट देऊन विशेष सवलतीचा लाभ घेण्याचे आवाहन रेस्टॉरंटच्या संचालकांनी केले आहे.
धैर्यम प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि AC banquet हॉलमध्ये आमचं मल्टी क्युझिन रेस्टॉरंट आहे. आमच्याकडे इंडियन, चायनीज, तंदूर, स्नॅक्स असे वेगवेगळ्या प्रकारचे आयटम्स आहेत. कॉन्टिनेंटलचे काही आयटम्स आहेत. याचबरोबर आमच्याकडे 2 AC banquet halls आहेत. मोठ्या AC banquet हॉलमध्ये 200 लोकांपर्यंतची व्यवस्था होऊ शकते. तिथे तुम्ही बड्डे, डोहाळे जेवण, नामकरण विधी, बिझनेस मीट्स ह्या गोष्टी अरेंज करू शकतात. छोट्या बँक्वेट हॉलमध्ये बिझनेस मीट्स, BOD meetings अशा गोष्टी आपण ऑर्गनाईज करू शकतो. छोट्या सभांना तो छोटा हॉल वापरता येऊ शकतो. आमच्या AC banquet हॉलमध्ये आजपर्यंत 100हून जास्त पार्ट्या झालेल्या आहेत. मागच्या वर्षभरापासून हे दोघं हॉल आपल्या सेवेत आहेत. आपणही या सेवेचा फायदा घ्यावा आणि आम्हाला उपकृत करावा अशी आपल्या सर्वांना विनंती.
हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.